कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्रे माथा मुकुट झळाली करुणा सिंधू भावा दुःख हारी तुजविन शंभो मज कोणतारी. नाशिक पंचवटी हिरावाडी प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी असलेल्या बेलेश्वर महादेव मंदिरात दरवर्षी महाशिवरात्री उत्सव साजरा होत असतो. यंदाही बेलेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सव भक्तिमय, आनंदमय आणि ओम नमः शिवाय हर हर महादेवच्या निनादात उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी रुद्र अभिषेक, स्वामी कल्याणकर यांच्या हस्ते रुद्रपूजा आणि सत्संग संपन्न होऊन भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन बेलेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट अध्यक्ष माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांनी केलं. कार्यक्रमाचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष हेमंत शेट्टी, ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, सामाजिक कार्यकर्ते किरण सोनवणे, शंकर हिरे यांनी केले आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नाशिक आर्ट ऑफ लिव्हिंग संयोजक प्रशिक्षक प्रशांत चव्हाण आणि स्वामी कल्याणकर महाराज यांनी दिली.
आज महाशिवरात्रीचा पर्व साधून प्रभाग क्रमांक चारमध्ये शेट्टी सरांनी आणि <clears throat> Sonawane Maharaj आहेत त्यांनी आणि हिरेजी यांनी आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे चव्हाण सर यांच्या संपर्कात येऊन अतिशय सुंदर असा रुद्रपूजेचा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये अनेक लोकांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रसाद, महाप्रसाद दोन्ही ठेवण्यात आलं होतं. लोकांचा स्वतःचाही अनुभव फार सुंदर आहे. तसा जर विचार करायला गेलं तर हे शिवरात्र जी आहे ही वर्षातून एकदाच येणारा हा उत्सव आहे. मनुष्य मात्राला त्याच्या दुःखापासून हरण करण्याचं काळाचा काळ महादेव तो या ठिकाणी आपण पूजन करतो त्याचं आणि तो आपल्याला आशीर्वाद देतो. तर नाशिककरांना सर्वांनाच हा आशीर्वाद प्राप्त झाला आहे. ह्या प्रभाग चारमध्ये पुढे आर्ट ऑफ लिव्हिंगचा वेगवेगळे कोर्सेस होणार आहेत, याचं पण त्या लोकांनी सर्वांनी मिळून निश्चय केला आहे.
गुरुदेव नमस्कार. मी advocate Vishal Chavan, Nashik art of living संयोजक व प्रशिक्षक. आज प्रभाग क्रमांक चारमध्ये माजी नगरसेवक हेमंत अण्णा शेट्टी, सरिताताई सोनवणे आणि शंकरजी हिरे यांनी सगळ्यांनी मिळून महाशिवरात्रीच्या महापर्वावरती बेलेश्वर महादेव मंदिर पंचवटी येथे आर्ट ऑफ लिव्हिंग रुद्रपूजेचे आयोजन केले होते. परमपूज्य श्री श्री रविशंकरजी आंतरराष्ट्रीय शांतिदूत यांनी जो शांततेचा संदेश सुदर्शन क्रियेच्या माध्यमातून जगाला दिलेला आहे, या संस्थेचं काम आज प्रभाग क्रमांक चार येथे अतिशय जोरात सुरू झालेलं आहे.
आणि या भागात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या कार्यशाळा, सत्संग, फॉलोअप सेंटर याची सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि आज जी पूजा झाली त्याच्यामध्ये जवळपास सहा ते सात हजार लोकांनी या पूजेचा लाभ घेतला आहे. त्यामध्ये महाप्रसाद देखील होता. तर मी इथल्या परिसरातील नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करेल की आपणही या सेवा कार्यात जुडा, आपणही आर्ट ऑफ लिव्हिंग शिबिराचा, सुदर्शन क्रियेचा अनुभव घ्या आणि एक जीवन, जसं आमचे गुरुदेव म्हणतात की जीवन हे शांती, सुख आणि समाधान याचा संगम आहे, याचा अनुभव घ्या. जय गुरुदेव.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.